धनुर्वाद, धनुर्वाद, धनुर्वाद. आज आपले फेसबुकला
शंभर के फॉलोवर पूर्ण झाले.
वर्षाच्या कृपेनं आणि तुम्ही करत असलेल्या स्पोर्टमुळे हे शक्य झालं.
अहो सोनूज पप्पा, वरचे कवाच रूम सोडून गेले. अहो, ते नवरा बायको आपल्या भांडणाला कदरले होते.
अगं, ते वरचा म्हणजे त्याच्या वरचा, सगळ्याच्या वरचा.
वर तर आपलं एकच मजला आहे ना.
देव, देव बाप्पा.
असं म्हणन ना.
हा, तर आज शंभर के म्हणजे किती?
शंभर किलो.
नाही.
मग?
अगं, एक एक फॉलोवर जे आहे तो साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद किलोचा आहे. तू लावून घे, हे क्विंटलाच चाललं.
अहो सोनूज पप्पा, फ्लावर कुठं किलो न मोजले जाते का?
अरे बराबर आहे, या आकड्यात मोजल्या जाते.
मग?
तर शंभर के म्हणजे शंभर कोटी आपले फॉलोवर पूर्ण झाले, त्याबद्दल सगळ्याला धनुर्वाद, धनुर्वाद, धनुर्वाद.
अहो, कोटी नाही.
मग किती?
करोड.
हा, तर शंभर करोड, शंभर के म्हणजे शंभर करोड आपले फुलावर पूर्ण झाले, त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मनापासून धनुर्वाद, धनुर्वाद, धनुर्वाद.
पूर्ण झाले. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
असाच स्पोर्ट आम्हाला कायम करत राहा. वर्षाची कृपा सगळ्यांच्या वर्षाची हो.
हा.
तू वेगळाच अर्थ काढती आणि तुमचा स्पोर्ट याच्यामुळं आपण खूप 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 पुढे जाऊ. थोडस पुढे सरक ग. आता आपण इथं लोक आलेलो आहे, आपल्याला आणखी पुढे जायचंय. तर परत एकदा धनुर्वाद, धनुर्वाद, धनुर्वाद.